गेल्या काही निवडणुकींपासून राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या बहुजन विकास आघाडीने वसई विरार महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. एकूण एकशे पंधरा जागांपैकी तब्बल एकाहत्तर जागांवर दणदणीत विजय मिळवत हितेंद्र ठाकूर यांनी आपला गड राखला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर यंदाची महानगरपालिका निवडणूक बहुजन विकास आघाडीसाठी करा किंवा मरा अशी स्थिती होती. भाजपने ही निवडणूक प्रतिष्ठेची करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्टार प्रचारकांच्या मदतीने जोरदार प्रचार केला होता. हितेंद्र ठाकूर यांनी स्थानिक अस्मिता आणि माजी नगरसेविकांच्या दांडग्या जनसंपर्काच्या जोरावर भाजपचे हे आव्हान परतावून लावले. जरी बहुजन विकास आघाडीने सत्ता राखली असली तरी भाजपनेही बेचाळीस जागा जिंकत या निवडणुकीत मोठी मुसंडी मारली आहे. दोन हजार पंधरामध्ये भाजपला केवळ एका जागेवर समाधान मानावे लागले होते. त्या तुलनेत बेचाळीस जागा जिंकून भाजपने शहरात आपला प्रभाव निर्माण केला आहे. बहुजन विकास आघाडीच्या एकाहत्तर जागांपैकी बहुतांश यश हे वसई आणि विरार मतदारसंघात मिळाले आहे. तसेच पन्नास माजी नगरसेवकांपैकी सदतीस जणांना बहुजन विकास आघाडीने उमेदवारी दिली होती. यातील अनेकांनी आपापल्या प्रभागात आपली पकड पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. या विजयामुळे वसई विरारच्या राजकारणात हितेंद्र ठाकूर यांचे पस्तीस वर्षाचे वर्चस्व अबाधित असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.